ओ नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
तुम्हारा
दोनों हाथ उठा करके ताली सेवा देते हुए सभी भक्तगण, पीछे वाले लोग भी जरा प्रेम से जय जय हो.
नाम तुम्हारा तारणहारा, जाने कब दर्शन होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कैसा सुंदर होगा, वो कैसा सुंदर होगा.
कृष्णेश्वर महादेव की जय हो.
दीन दयाल दया के सागर, जग में नाम तुम्हारा है. तू ही मेरे बाल कृष्ण छवि, कोई नहीं हमारा है. कृष्ण से गर तुम्हें मिलना हो तो हो, कृष्ण से गर तुम्हें मिलना हो तो उससे प्यार करना होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कैसा सुंदर होगा, वो कैसा सुंदर होगा. नाम तुम्हारा तारणहारा, जाने कब दर्शन होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
होगा, सुंदर होगा.
नाम तुम्हारा तारणहार. ज्या भगवान शंकराचं, कृष्णाचं, रामाचं म्हणा, नावच माणसाला तारणार आहे म्हटले. काही करायची गरज नाही दुसरं. कलियुगामध्ये फार सोपं केलंय आपल्याकरता, खूप सोपं केलंय, खूप सोपं केलंय. पण ते नाव घ्यायचंही स्मरण आपल्याला सुदैवानं म्हणेल मी, दुर्दैवानं नाही म्हणणार, सुदैवानं आपल्याला ते नाव घ्यायचंही स्मरण राहत नाही म्हटलंय. ज्या भगवंतानं हे जग बनवलं, विचार करा म्हटले तो किती सुंदर असेल. मंदिरातही आपण जाताना असं जातो, सगळे कामं करायला जगातल्या माणसाकडे वेळ आहे बरं का, तुम्हीच विचार करा. पण ते मंदिरात गेल्यावरच त्याच्याकडे वेळ नाही. त्या मंदिरात एक मिनिटाच्या आत माणूस खिसकतो बाहेर बाबा. बरोबर आहे का? काही चूक सांगतो मी? एका मंदिराच्या एका मिनिटाच्या आत माणूस बाहेरून आतमधून बाहेर खिसकतो. टीवी देख लेते हैं, चाय पी लेते हैं, 15-20 मिनट हम ऐसे ही गवा देते हैं, भोजन कर लेते हैं, गांव में चक्कर लगा लेते हैं, गली में घूम लेते हैं, मार्केट जा कर के आते हैं. सब कामों में समय हमारा जा रहा है, लेकिन जिस काम के लिए हमको भेजा गया है ऊपर से यहां पर, वो काम हम नहीं कर रहे हैं. और वही काम हमको करना है, शिव के माध्यम से करना है, शिव महापुराण के माध्यम से करना है. विचार लगाओ, विषय याच्यावरनं लांबला की रामाची कृष्णाच्या मूर्त्या दिसतात, पांडुरंगाच्या मूर्त्या दिसतात, शंकराची मूर्ती दिसत नाही. कोणत्याही मंदिरात जा म्हणले, करोडो रुपयाचं मंदिर असू द्या, पण भगवान शंकराचं लिंग असतं तिथे, म्हणजे शिवलिंग असतं, मूर्ती का नसते? मग मूर्तीची पूजा करायला विरोध आहे का? मूर्तीची पूजा करायला विरोध नाही भगवान शंकराचं कलियुगात. पण भृगु ऋषींनी भगवान शंकराला श्राप दिला होता की आज से कलयुग में तुम्हारे मूर्ति की पूजा कोई नहीं करेगा, तुम्हारे शिवलिंग की पूजा करेंगे लोग. कथा मी वाढवत नाही, लांब कथा आहे, कथेत घुसलो ते बालाजी वगैरे भलतंच लांबून जाईल, म्हणून फक्त सांगितलं की भृगु ऋषींनी श्राप दिला होता शंकराला की तुमच्या मूर्तीची पूजा नाही होणार. म्हणजे केलं तर दोष लागतो असं नाही, पण लोक करतच नाही ना. सगळेजण शिवलिंगाची पूजा करतात. आपल्या घरामध्ये काळ्या पत्थराचं शिवलिंग असतं, पितळाचं असतं किंवा पितळाचं स्टँड असतं, त्यावर आपण स्फटिकाचा गोळा ठेवतो. तुळशीच्या याच्यामध्ये काळ्या पत्थराचं शिवलिंग असतं. मंदिरामध्ये गेलो तर पंचधातूपासून बनलेलं असतं, तांब्याचं असतं, विशेष रूपानं काळ्या पत्थराचं किंवा मग पांढऱ्या स्फटिकाचं किंवा संगमरवरी महादेव आपल्याला पाहायला सापडतो. बरोबर आहे? तर महादेवाच्या पुजेची पद्धत सांगतायत यामध्ये. वत्सका स्वस्तीवः क्वचिद वर्तते मम शासनातः जगच्चम देवता वंशः स्वस्वकर्मणि किम न वाह. भगवान शंकराच्या मंदिरात गेल्यावर काय करायचं अगोदर? भगवान शंकराची जी जलधारी नाही का, जलधारी, जलधारी म्हणजे जिकडून पाणी खाली जातं चाळणीमध्ये, तिकडे अक्षता टाकायच्या याच्यामध्ये सांगितलंय, भगवान शंकराच्या जलधारीवर अक्षता टाकायच्या, हे कोण सांगणार? अक्षता. त्यानंतर मग भगवान शंकराच्या जलधारीवर पळी भरून पाणी टाकायचं, विशिष्ट पूजा विधी हे तर करूनच घेणार, पण याच्यात वर्णन आलंय. सूतजी सांगतायत सगळ्या संतांना शंकराच्या शिवलिंगाच्या पूजेची महिमा. जलधारीवर अगोदर अक्षता टाकायच्या, जलधारीवर पळी भरून पाणी टाकायचं, त्याला पाद्यस्नान असं म्हटलेलं आहे. मग पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये पांढरं भस्म घ्यायचं आणि पांढऱ्या अक्षता घ्यायच्या, अष्टगंध घ्यायचं पिवळं किंवा केशरी, आणि त्यामध्ये एक फूल घ्यायचं आणि मग ते महादेवाच्या पिंडीवर टाकायचं, डायरेक्ट शिवलिंगावर. त्याला अर्ध्य स्नान असं म्हटलेलं आहे. मग स्नान घालायचं चोळून चोळून. दक्षता घ्या हातात, अंगठ्या वगैरे नसाव्या. हमारे वृंदावन के जो गोस्वामी होते ना, गोस्वामी, गोस्वामी माने की भगवान ठाकूर के अंगसंगी कहते हैं उनको, अंगसंगी म्हणजे वृंदावनाचे जे मेन मंदिर आहे श्री श्री बाके बिहारी, त्या बाके बिहारी मंदिरामध्ये जाऊन भगवान श्रीकृष्णाला अशी चोळून चोळून आंघोळ घालण्याचा अधिकार काही विशिष्ट महाराजांनाच आहे. जैसे हमारे पूज्य गुरुदेव गोस्वामी मृदुल कृष्ण जी महाराज, टीवी पर जिनकी कथा आती है किशोरी कुछ ऐसा, उन्होंने गाया था, उनके पुत्र ने, इंतजाम हो जाए हो जुबा पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ
इंतजाम हो जाए, कि श्यामा कुछ ऐसा इंतजाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए, जुबा पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, कि श्यामा कुछ ऐसा इंतजाम हो जाए।
श्री राधे
हरि बोल, जय हो। नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, कि श्यामा कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो
हमारे गुरुदेव संस्कार टीवी पर उनकी कथा आती, बहुत सारे भजन गाए उन्होंने. राधे राधे जपा करो. इसके लिए कभी भागवत कथा का आयोजन करेंगे. भागवत कथा के भाव ये छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, ये भजन उन्होंने गाए हैं सब, उनको अंग संगी कहते हैं. तो हमारे महाराज जी ने कहा था, साल में एक दिन ऐसा होता है कि एक गोस्वामी साल के एक ही दिन मंदिर में जा सकता है और ठाकुर जी को स्नान करा सकता है. हाथ में कोई मुद्रिकाएं नहीं होनी चाहिए. क्यों? क्योंकि ठाकुर जी को तकलीफ न हो. तो हमारे वो जो वृंदावन के जो गोस्वामी आदि आदि जो महाराज हैं वो अंगूठियों को ऐसे निकाल देते हैं बंधु. तो ऐसा भाव होना चाहिए, हम ध्यान रखें इस बात का. शिवलिंग को यदि रगड़ रगड़ के स्नान करा रहे हैं तो अंगूठी वगैरह तो नहीं पहनी है ना, नहीं तो भोलेनाथ नाराज हो जाएंगे भैया. हम तो कराने जा रहे हैं स्नान, लेकिन भगवान को चुभ जाएगा ये. या अंगसंगीवरण मी सांगितलं. असे काही विशिष्ट लोक असतात ज्यांना मंदिरामध्ये जाऊ दिलं जातं. तुम्ही आम्ही तर नशीबवान आहोत हो की मंदिरं उघडे आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्यासाठी. हमारे वृंदावन में जाओगे ना, अयोध्या में जाओगे ना, तो अंदर एंट्री नहीं, भगवान सो गए हैं, भगवान को भी जगाना पड़ता है. फिर ये बात है. आपल्याकडे जसं काकडा म्हणून जागवल्या जातं ना, उठा उठा साधू संत साधा आपुले हित, गेला गेला हा नरदेह मग कैसा भगवंत, उठोनिया वेगेसी चला जाऊ राऊळ अशी जळती पातकाच्या राशी काकडा अर्थे देखलिया. उठोनिया पहाटे विठ्ठल पहा उभा विठे, चरण तयाचे गोमटे, अमृत दृष्टी अवलोका, जागे करा रुक्मिणी वरा, देवा आहे निदसोरा, वेगे निंबलो न करा, दृष्ट होईल तयासी, पुढे वाजंत्री वाजती, धोल दमामे गरजती, होते काकड आरती, माझ्या पांडुरंग रायाची, सिंहनाद शंखभेरी, गजर होतो महाद्वारी. पान नंबर 7, अभंग नंबर 3, वारकरी भजनी नंबर 3, बंकट स्वामीचे भजनी मालिका. आपल्याकडे काकडा प्रकरण आहे. तो हमारे इधर ये सवेरे से ही ठाकुर का फिर उनको उठाना शुरू हो जाता है. वेगवेगळे प्रकार आहे. त्याला व्यंकटेश स्तोत्रामध्येही लिहिलं ना, ज्यांना काकडा म्हणता येत नाही त्यांनी देवाला उठवण्याकरता काय केलं पाहिजे? सकाळी आपण उठतो, पण आपण उठल्याबरोबर देवाला उठवलं पाहिजे. झांजा वाजवल्या पाहिजे, अशा जोड्यात झांजा शंख वाजवला पाहिजे. कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते, उत्तिष्ठ नर शार्दुला कर्तव्यम दैवमाणिकम, उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वजः, उत्तिष्ठ कमलाकांतम त्रैलोक्यम मंगलम कुरु. हे उठवण्याचे मंत्र आहेत देवाला, शास्त्रोक्त मंत्र आहेत. नाहीतर काकडा, आणि नाहीच काही येत तर बस हनुमान चालीसा वगैरे लावून टाका मोबाईलवर. तरी म्हणजे आपल्याला काही म्हणता येत नाही तर मग काहीतरी कॅसेट वगैरे जरी लावली ना तर म्हटले ठाकूरजी भोलेनाथजी जग जाएंगे वो, कोई बात नहीं, कोई दोराय नाही, कोई संदेह नाही. तर अगोदर जलधारीवर रोजची पूजा सांगतायत सूतजी. जलधारीवर पाणी, अक्षदा, जलधारीवर अक्षदा टाकून पळीभर पाणी, मग अर्ध्या पाद्य स्नान, चमचा पळी जी असेल त्यामध्ये पाणी, भस्म, अक्षदा, फूल, चंदन हे पाणी मिक्स करून शंकराला स्नान घालायचं आणि मग पळी भरून पाणी घालून मग भगवान शंकराला चोवून आंघोळ घालायची आहे. आणि भगवान शंकराला चोवून आंघोळ घालताना गंगा यमुना सरस्वतीचं नाव घ्यायचं आहे. गंगे चैव यमुने गोदावरी सरस्वती नर्मदे कावेरी जलेस्मिन सन्निधिम कुरु. महादेव को जब रगड़ रगड़ के स्नान करा रहे हो ना, तब गंगा का ध्यान, मैं पंढरपुर हूं, मैं काशी हूं, ऐसे आंख बंद करके महादेव को स्नान कराना चाहिए बंधुओं. तो महादेव भी, ये इसकी बातें हैं, मैं अपनी ढंग से कह रहा हूं बस. तर महादेवालाही वाटेल की गंगेचंही पाणी आलं, यमुनेचंही पाणी आलं. स्नान करताना ते मंत्रच आलेले आहे ना, अगरे गंगा सरस्वती ही. ते स्नान केल्यानंतर पुन्हा शुद्ध स्नान, पंचामृतानं स्नान करावा, पुन्हा शुद्ध स्नान घाला. आणि शुद्ध स्नान झाल्यानंतर महादेवाचं सगळ्या गोष्टी झाल्यानंतर महादेवाला सगळ्यात पहिली कोणती गोष्ट वाहणार? शिवमहापुराणात आलं, सांगा आता फटाफट. काय झालं सगळं आता पुसून वगैरे अभिषेकही झाला, चला हा तुमचं सगळं झालं, महादेवाला पुसलं. सगळ्यात अगोदर काय देणार महादेवाला? सगळ्यात अगोदर महादेवाला लाल रंगाचा दोरा करगोटा म्हणून द्यायला सांगितलाय. करगोटा ये शिव महापुराण में लिखा है, ये सूतजी कह रहे. अगोदर करदोडा ठेवायचा जलधारीवर, नाही तर खाली पत्रावळीमध्ये. त्यानंतर दुसरं करदोडा द्यायचा सगळ्यात अगोदर. ऐका नीट लक्ष देऊन. करदोडा दिल्यानंतर दुसरी गोष्ट काय द्यायची आहे? हस्तग्न, संस्कृतमध्ये हस्तग्न, मराठीमध्ये दोरक किंवा रक्षासूत्र म्हणा ना हवं तर, लोकरचं बंडल, दोरा. महादेव दोराही बांधतात भक्ताकडनं. अगोदर लाल रंगाचा करदोडा, केशरी रंगाचं हे द्यायचं रक्षासूत्र. हा, हे दिल्यानंतर मग काय देणार परत? परत महादेवाला वस्त्र द्यायचे, प्रत्यक्ष वस्त्र, उपवस्त्र, कार्पास वस्त्र, कापसाचं वस्त्र म्हणजे वस्त्रमाळ, सतपुतळ्या. मग यज्ञोपवीत घालायचं आणि मग यज्ञोपवीत घातल्यानंतर महादेवाला भस्म लावायचं. चला आता सुरुवात. सकाळी जर का पूजा करताय 6 ते 12 तर कोणतं भस्म लावाल? हा, कोणत्याही टायमाला कोणत्याही रंगाचं भस्म वापरायला चालत नाही शंकराच्या पूजेमध्ये. मी कठीण सांगतोय असं नाही, तुम्ही म्हणाल महाराज हे तर आम्ही टीव्हीवर ऐकलं नाही, ते त्यांचं त्यांना माहिती, पण माझं जे आहे अभ्यास मी ते सांगणार. सकाळी जर का शंकराची पूजा करत असाल 6 ते 12 तर भगवान शंकराच्या सकाळच्या पूजेमध्ये नीट लक्ष देऊन ऐका, भगवान शंकराच्या सकाळच्या पूजेमध्ये पांढरं भस्म आणि त्यामध्ये केशरी चंदन मिक्स करायला सांगितलं आहे.
केशरी चंदन मिक्स करायला सांगितलेलं आहे. दुपारी 12 ते 6 या वेळेमध्ये तुम्ही महादेवाची पूजा करत असाल ना माऊल्यांनो, तर पांढऱ्या भस्मामध्ये पिवळं चंदन मिक्स करायला सांगितलं. आता सध्या मी हे जे लावलंय हे का तर आपली कथा दुपारी आहे, सकाळी जर का असती तर मी केशरी लावलं असतं, आणि रात्री कथा पहा युट्यूबला माझ्या मी पांढरं भस्म लावलेलं आहे. आणि रात्री 6 ते 12 जर का महादेवाची पूजा करत असू ना आपण, तर फक्त पांढरं भस्म वापरायला सांगितलेलं आहे. का नाही सांगितलं? केशरी भस्म हे सिद्धी प्रदान करणार आहे आणि सिद्धी प्राप्त करण्याचा वेळ काय असा दिवसा ढवळ्या असतो, काही जेवण गिवण करून आधी पोटोबा नंतर विठोबा असं कुठं जमतं भय मावल्या हो. अरे सिद्धी प्राप्त करायची आहे ना, सकाळी 4ला उठावं लागेल ना, योग करावं लागेल ना, रामदेव बाबाचा बशीरकार प्राणायाम करावं लागेल ना, कपालभाती करावी लागेल ना. नाही करायचं तर नका करू. ज्ञानेश्वर महाराज म्हणले अष्टांग योगेन शिनिजे यमनेम निरोधन किजे रया, वाचा गीत गाईजे वाचा गीत गाईचे, गाता बाता श्रवणी ऐकीजे रया, गीता छंदे अंग डोलीजे, लीला विनोद संसार तर्जे रया, बाप रखमा देवीवर विठ्ठलू नामे जोडो हा उपाव कीजे रया. पान नंबर 4, अभंग नंबर 4, वारकरी भजनी मालिका नंबर 2, बंकट स्वामीची भजनी मालिका. अष्टांग योग, योगाच्या द्वारे ज्या सिद्धी प्राप्त करायच्या आहेत, 8 महासिद्धी आहेत म्हटले. अनिमा, महिमा, गरिमा, वशित्व, ईशित्व, सकाम्य, प्राप्ती आणि प्रकाश. श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंदात हा सिद्धियोग भगवान श्रीकृष्ण आपला सख्खा चुलत भाऊ उद्धवाला सांगतायत. There are 3 kinds of siddhi. सिद्धीचे 3 प्रकार. स्वाभाविक सिद्धी या 8 आहे ज्या मी आत्ता सांगितल्या आहेत. गौणिक सिद्धी आणि क्षुद्र सिद्धी. या सिद्धी प्राप्त करायच्या आहेत तर त्याला केशरी चंदन सकाळी लावून सिद्धी प्राप्त करायला सांगितलंय, योग करायला सांगितलं आहे. आणि योग करण्याची वेळ सकाळची आहे, म्हणून महादेव सुद्धा सकाळी योग करतात, म्हणून सकाळी केशरी चंदन घेतात. 6 ते 12 मध्ये पांढऱ्या भस्मात केशरी चंदन लावायला सांगितलंय महादेवाला. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, समाधी, अष्टयोग. एक यम केव्हा पूर्ण होणार आहे म्हटलंय? एक यम प्राणायाम करावा लागतो. प्राणायाम करण्याची बुद्धी यावी म्हणून केशरी चंदन. केशरी चंदन हे शांत आहे, केशरी चंदन हे शांत आहे, पिवळं चंदन हे उग्र आहे आणि पांढरं भस्म जे आहे ते निराकार निर्गुण तत्वाचं प्रतिपादक आहे. म्हणून त्याचे टाइम काय असेच थोडी दिले संतांनी, नाही.
जो प्राणायाम करतात ना लोक, हे दोन बोट, बोटांची नावं, याला म्हणतात अंगुष्ठ. काय म्हणतात? अंगुष्ठ. याला म्हणतात तर्जनी, याला म्हणतात मध्यमा, याला म्हणतात अनामिका. अनामिका ताईचं नाव नाही, बोटाचं अनामिका, अनामिका, कनिष्ठिका. हे दोन बोट, हे इथे चेतना केंद्र आहे. इथे मूलाधार चक्र सांगितलं म्हणजे महत्वाचं आज्ञाचक्र. इथं 1000 कमळं आहे पांढऱ्या रंगाचे, पांढऱ्या रंगाचे 1000 कमळं आहेत, आज्ञाचक्र आहे. हे चक्र जागृत झालं का सगळे चक्र ॲक्टिवेट होतात. म्हणजे माणूस जर का 10वी पास झाला का 11वी 12वी पोस्ट PG बरोबर जातो. तसं हे ॲक्टिवेट झालं का, हे जर का डिसॲक्टिवेट झालं तर बाकीचं मग रेंजच वाढत नाही माणसाची. कायम 2G SIM राहील आपल्याला. आपल्याला 4G SIM पाहिजे का, 5G पाहिजे का, मग याला ॲक्टिवेट करा. सध्या हे डिॲक्टिवेट आहे. हे ॲक्टिवेट जर का करायचं असलं सकाळी महादेवाची पूजा करताना अष्टांग योग आणि अष्टसिद्धी जर का प्राप्त करायची आहे, सूत महाराज 88,000 ऋषींना सांगतात पांढऱ्या भस्मामध्ये केशरी चंदन लावा महादेवाला आणि त्याच्या चरणाचं चंदन तुम्ही लावलं पाहिजे. स्वतःसाठी सेपरेट भस्म वापरायचं नाही, स्वतःसाठी सेपरेट चंदन वापरायला सांगितलं नाही. बरं तसं काही असेल तर देवाची डब्बी वेगळी ठेवा चंदनाची आणि आपली डब्बी वेगळी ठेवा, दोष लागतो. आपण जे चंदन लावत असू तेच चंदन जर का देवाला लावलं, देवाचं पंचीपाळं वेगळं, आपलं पंचीपाळं वेगळं. हे माहिती आहे शास्त्र तुम्हाला? आमच्या घरी 2 पंचीपाळे आहे बरं का. तुम्ही म्हणाल बाबा काही सांगतो बा नवीन नवीन, अहो मला सांगायलाच बलिलं ना इथं, मग जे माहीत नाही ते तर सांगावंच लागेल ना. हां आहे की नाही कडू भाऊ? जे माहिती नाही तेच सांगावं लागेल ना मला. प्राणायाम, हे दोन बोट, हे इथे, हा उजवा अंगठा इकडे, ही बोट अनामिका इकडे, आणि हे आतमध्ये श्वास घ्यायचा डाव्या नाकपुडीतून, कुंभक, पूरक, कुंभक आणि रेचक. जो ओढल्या जातो श्वास त्याला पूरक असं म्हणतात, जो श्वास कोंडल्या जातो त्याला कुंभक लावणे असं म्हणतात, आणि कोंडून जो सोडल्या जातो दुसऱ्या नाकपुडीनं त्याला रेचक असं म्हणतात. हा नुसता ओढला श्वास, कोंडला आणि सोडला, याला म्हणतात अगर्भ प्राणायाम, बिना मंत्राचा. आणि श्वास ओढला, कोंडला आणि सोडला, आणि श्वास ओढून कोंडला आणि कोंडल्यावर 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणला आणि मग सोडला, त्याला सगर्भ प्राणायाम म्हणतात. मंत्रसहित प्राणायाम, पंचप्रणवयुक्त. असं 3 आवर्तन जेव्हा होतात तेव्हा एक प्राणायाम होतो. असे 3 10 30, 3 3 प्राणायामाचे 10 आवर्तन होतात तेव्हा एक यम पूर्ण होतो. एक यम, असे एक यम पूर्ण झाल्यानंतर जेव्हा 10 यम होतात तेव्हा एक आसन होतं, त्याला अष्टांग योग असं म्हटलेलं आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणले ती प्रक्रिया फार क्लिष्ट, तिकडे घुसू नका, पण चंदन आणि हे तरी फार महत्त्वाचं आहे. सकाळी महादेवाला चंदन भस्म लावताना केशरी चंदन सिद्धी प्राप्त करून देणारं ते केशरी चंदन आहे. त्यानंतर पिवळं जे भस्म आहे म्हटलं पिवळं चंदन, हे वशीकारक आहे. वशीकारक हे पिवळं भस्म आहे ना समोरच्याला अट्रॅक्ट करतं. आणि समोरच्याला अट्रॅक्ट करण्याचा वेळ केव्हाच आहे? तुम्हाला एखाद्याला दाखवायचं आहे मी कसा दिसतोय, सकाळी 6लाच त्याच्या घरी गेल्यावर तो म्हणून भाऊ सटकला तर नाही तू, आणि दिमागात पाणी तर नाही झालं ना? मी अजून झोपेतून नाही उठलो, तू मला दाखवायला आला मी कसा दिसतो. अरे बाबा, हरिपाठ काकड्याचा वेळ आहे ना रे, अरे ज्ञानेश्वरी वाचायचा वेळ आहे ना. तुला मला अट्रॅक्शनच दाखवायचं, दुपारी दाखव. आणि म्हणून सांगितलं दुपारी 12 ते 6 पिवळं चंदन हे वशीकारक असं आहे, हे समोरच्याला वश करेल, हे अभक्ताला अभक्त भक्त करेल, अज्ञानाला ज्ञान देईल, अविद्या ज्याच्यामध्ये त्याला विद्या देईल, ज्याच्यामध्ये अकर्मण्यता आहे त्याला कर्मण्यता देईल, असं आहे. आणि पांढरं भस्म जे आहे, पांढरं भस्म जे आहे, आता पांढरं, तर पांढरं भस्म जे आहे हे ज्ञानवर्धक आहे. ज्ञान ग्रहण करण्याची वेळ संध्याकाळची. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्य तपिनला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर हो निठेले, ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले.
निवृत्ती दिधले माझ्या हाती, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिपाठ केव्हा म्हणतो आपण? तसं म्हणायला केव्हाही म्हणू शकतो, पण आपल्या संप्रदायात संध्याकाळी म्हटलं जातो की नाही? ज्ञान प्रदान करण्याची वेळ, बरोबर आहे. सिद्धांत कळाला, दृष्टांत कळाला, प्रक्रिया कळाली.